हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, राजश्री मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर आपली सो कूल म्हणजेच अभिनेत्री sonali kulkarni एक छान सरप्राईज घेऊन आपल्यासमोर आली आहे. ते म्हणजे पुस्तक प्रकाशन सोहळा आज होतोय. सो कूल टेक टू वाचकांसाठी रेडी झालेलं आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स, खूप स्वागत rajshri marathi.
Thank you so much Darshana.
बरं, फार सुंदर दिसतेस तू as always, and smile says it all. कशी आहेस?
खूप मस्त आहे. आज जरा आनंदात आणि थोडीशी नर्व्हस आहे की वेळेत सुरू करूया, कोण कोण पाहुणे येणार आहेत, काय काय प-, मित्रमैत्रिणी नाराज तर नाही ना होणार, जागा कमी नाही ना पडणार, असं काय काय वाटतंय.
वाव, म्हणजे हे असतंच बॅक ऑफ the mind ना एखाद्या इव्हेंटच्या.
म्हणजे कुठलाही प्रीमियर असू दे, नाटकाचा प्रयोग असू दे, असं वाटतच असतं की बरोबर हाऊसफुल होईल ना, माणसं येतील ना, असं मला वाटत असतं आणि ते सगळं नीट पार पडेल ना. पण मेन काम झालंय, पुस्तक लिहून झालंय, त्यामुळे त्याचं टेन्शन नाहीये.
जसं आपण ना न्यू इयर रिझॉल्युशन्स करतो की नवीन वर्ष सुरुवात झाल्यावर काय काय करायचं, कोण हेल्थ करतं, कोण ट्रॅव्हल करतं, तू पुस्तक आणतेस. हे हे किती आधी ठरलं होतं की या वर्षात पंचवीसमध्ये टेक टू प्रेक्षकांच्या भेटीला येईल?
चोवीस मध्येच यायला हवं होतं. पुण्याचं प्रकाशन झालं चोवीस दोन हजार चोवीसमध्ये. मुंबईत पोचायला थोडा उशीर झालाय, जे मला माझ्याबद्दल नेहमी वाटत असतं की देर आहे दुरुस्त आहे, असं कायम अनेक गोष्टी होत असतात आयुष्यात की जरा थोडंसं आधी मिळालं असतं तर, म्हणजे काही काही पुरस्कारांच्या बाबतीत असं वाटतं, कधी कधी कुठल्या रेड कार्पेटबद्दल असं वाटतं. पण नेव्हरदलेस वर्षाच्या सुरुवातीलाच प्रेक्षकां वाचकांपर्यंत पुस्तक पोचतंय ह्याचा मला आनंद आहे.
अगदीच. पण असं असतं ना की अ, काय काय लिहावं, काय काय समराईज करावं, खूप असतं आपल्याकडे. उत्तम लेखिका आहेस तू, काय काय लिहावं असं तुलाही होत असेल, राईट? टेक टू मध्ये काय काय सरप्राईज?
अगं इतके लेख आहेत, काही म्हणजे एकूण पावणे दोनशे लेख आहेत. ते काही टॉपिकल होते, काही करंट सिच्युएशनवरचे होते, काही खूप डाऊन the memory lane, आठवणींचा प्रवास, काही माणसांबद्दलचे आहेत, अनुभव असतात बरे वाईट, त्याबद्दलचे लेख आहेत. या सगळ्या पावणे दोनशे लेखांमधनं आम्ही निवडलेत ऐंशी का पंच्याऐंशी लेख. मी आणि माझे पुस्तकाचे संपादक आल्हाद गोडबोले सर यांनी मिळून असं ठरवलं की खूप कमी नको आणि सगळेच्या सगळे पण नको, अगदी महत्त्वाचे वाटतील असे ऐंशी ते पंच्याऐंशी लेख या पुस्तकामध्ये आहेत. आणि त्याला संपादक म्हणून त्यांनी फार चांगला प्रवास दिलेला आहे की माझ्या घरापासून सुरू झालेली गोष्ट, मग माझे माझे प्रवास, मला भेटलेली माणसं, मला सोडून गेलेली माणसं, अशा पद्धतीने ते पुस्तक पूर्ण होतं.
हे लिहिताना म्हणजे मला जरा बॅक ऑफ the mind विचारायला आवडेल, हे लिहिताना तुझ्यासाठी इमोशनल राईड होती ताई? कारण तू आता जसं म्हणालीस की माझ्या घरापासून सुरू झालेला प्रवास आहे. घर आपली कम्फर्ट स्पेस असते, आपली माणसं आपली कम्फर्ट स्पेस असतात. इमोशनल राईड होती.
शंभर टक्के इमोशनल राईड होती. आणि हे कसं, हे आधी आलेले लेखसुद्धा आहेत, त्यामुळे त्या त्या वेळेला त्याला इतका सुंदर प्रतिसाद आला आहे. म्हणजे मला आज फार छान वाटतं की जिथे जिथे मी जाते तिथे प्रीमियर्सना वगैरे किंवा नाटकाच्या प्रयोगांना जितके प्रेक्षक भेटायला येतात तितकेच वाचक पण येतात. आणि मी लिहित असते कुठे कुठे वर्तमानपत्रांमध्ये, मासिकांमध्ये, दिवाळी अंकांमध्ये, तर माणसं येऊन आवर्जून सांगतात की अगं ते वाचलं, ती कथा वाचली. असं मला फार बरं वाटतं हे वाचल्यानंतर, ऐकल्यानंतर की आपलं लेखन पोचतंय माणसांच्यापर्यंत, हे फार मस्त आहे.
येस, पण टेक टू नंतर असे अनेक take, take three, take four, कारण तुझ्याकडे खूप भंडार आहे असं म्हणेन, ते घेऊन येत जा वाचकांसाठी, कारण जसे अभिनयाचे फॅन्स आहेत तसे तुझ्या तुझ तू लिहिलेलं वाचायला सुद्धा उत्सुक तुझे वाचक आहेत. ताई, thank you so much, enjoy your day आणि all the best.
Thank you Darshana.